सर्वांना नमस्कार. सर्वांचं माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आणि माझ्या युट्यूब चॅनलमध्ये मी मंजुषा हार्दिक स्वागत करते. प्रोजेस्ट्रॉन आणि इस्ट्रोजन हे दोन हार्मोन महिलांमध्ये फार महत्वाचे असतात, कारण हे दोन हार्मोन जे असतात ते आपल्या मासिक पाळीला रेग्युलेट करत असतात. आपली मासिक पाळी वेळेवर यावी यासाठी हे दोन हार्मोन कारणीभूत असतात किंवा हे दोन हार्मोन असतात म्हणूनच आपली पाळी रेग्युलर येते, वेळेवर येते, व्यवस्थित येते आणि रक्तस्राव व्यवस्थित प्रमाणात होतो. या दोन हार्मोनच्या प्रमाणामध्ये काही गडबड झाली, त्यांच्यामध्ये असमतोल निर्माण झाला, त्यांचं प्रमाण बिघडलं की आपल्या मासिक पाळीवर त्याचा परिणाम होतो. मग कधी पाळी अनियमित होते, पाळी वेळेवर येत नाही आणि त्यामुळे महिला मुली घाबरून जातात. जर तुमची पाळी वेळेवर येत नसेल, तुम्ही प्रेग्नन्सी टेस्ट केली असेल, तुम्ही गरोदर नाही आहात हे जर तुम्ही किटवर किंवा डॉक्टरांकडे जाऊन कन्फर्म केलं असेल, सोनोग्राफी केली असेल आणि तरी देखील पाळी वेळेवर येत नसेल तर पाळी वेळेवर येत नसल्यासाठी इस्ट्रोजन आणि प्रोजेस्ट्रॉन यांचं बिघडलेलं प्रमाण कारणीभूत असतं हे पहिल्यांदा तुम्ही लक्षात घ्यायला पाहिजे. कधी कधी पीसीओडी, पीसीओएस असे त्रास असतील, हे देखील हार्मोनशी संबंधितच आजार आहेत. कधी कधी पीसीओडी, पीसीओएसचा त्रास असेल तरी देखील पाळी अनियमित येते, पाळी वेळेवर येत नाही, पाळी येण्यास उशीर होतो. कधी कधी थायरॉइड, बीपी, डायबेटीस यासारख्या आजारांमध्ये देखील पाळीचं प्रमाण इकडे तिकडे होतं, पाळीची वेळ चुकते, पाळी पुढे ढकलली जाते. तर पाळी वेळेवर येत नसेल तर महिला मुली चिंतित असतात आणि पाळी वेळेवर यावी यासाठी काय करायचं, यासाठी एक सोपं ड्रिंक, एक आयुर्वेदिक पेय मी तुम्हाला सुचवणार आहे. हा काढा किंवा हे पेय तुम्ही जर सलग दोन दिवस तीन दिवस घेतलं तर नक्कीच तुमची पाळी वेळेत येणार आहे आणि पाळी येण्यास मदत होणार आहे. दोन दिवस सलग जर तुम्ही हा काढा घेतला, काहींना पहिल्या दिवशीच फरक पडेल, त्यांनी दुसऱ्या दिवशी हा काढा घेऊ नये. ज्यांना फरक पडणार नाही त्यांनी सलग तीन दिवस हा काढा घ्यायचा आहे आणि जर तीन दिवसांनी देखील फरक पडला नाही तर तुम्ही नक्कीच डॉक्टरांची भेट घेतली पाहिजे, नक्कीच तुमच्या पुढच्या तपासण्या करून घेतल्या पाहिजेत की पाळी वेळेवर का येत नाही. तर एच बी देखील महत्वाचा घटक आहे. तुमच्या शरीरात रक्ताचं म्हणजे हिमोग्लोबिनचं प्रमाण जरी कमी असेल तरी देखील पाळी वेळेवर येत नाही आणि पाळी वेळेवर आली तरी देखील रक्तस्राव कमी प्रमाणात होतो, शरीरातील सगळी घाण बाहेर टाकली जात नाही. तर आता आपण पाहूयात हे पेय जे पाळी वेळेवर येण्यासाठी, पाळी वेळेत येण्यासाठी मदत करतं. हे पेय आपण कसं बनवायचं? घरगुती पेय आहे, घरगुतीच आपण सगळे पदार्थ वापरणार आहे, वेगळे काही पदार्थ नाहीत, केमिकलचा कुठलाही समावेश नाही, सगळे घटक आयुर्वेदिक आहेत, त्यामुळे याचा साईड इफेक्ट होण्याचा असा कुठला धोका नाही. तर पाहूया हे पेय आपण कसं बनवायचं, हे ड्रिंक आपण कसं बनवायचं. तर पहिल्यांदा एक ग्लास पाणी एका पातेल्यात उकळायचं आहे, उकळायला ठेवायचं आहे. उकळायला ठेवल्यानंतर त्याच्यामध्ये एक ते दीड इंचाचा आल्याचा तुकडा ठेचून बारीक करून टाकायचा आहे. आलं बारीक करून त्याच्यामध्ये टाकल्यानंतर किंवा आलं किसून टाकलं तरी देखील चालेल. आलं कंपल्सरी आहे, आलं टाकायचंच आहे. कुठलाही ऋतू असेल तरी आलं तुम्हाला टाकायचं आहे, कारण आलं हा महत्त्वाचा घटक आहे या पेयामधला. आलं टाकल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला बडीशेप आणि जिरं टाकायचं आहे. बडीशेप आणि जिरं एकत्र करून मिक्सरला थोडंसं वाटून घ्यायचं आहे. अगदी बारीक पावडर नाही करायची, पण थोडंसं वाटून घ्यायचं आहे आणि ते देखील या मिश्रणात टाकायचं आहे. हे मिश्रण थोडंसं उकळत आल्यानंतर शेवटी याच्यामध्ये हळद टाकायची आहे. हळद टाकल्यानंतर हे चारही घटक छान मिक्स होऊ द्यायचे आहेत आणि या एक ग्लास पाणी आपण जे घेतलं आहे त्याचा अर्धा ग्लास पाणी होईपर्यंत हे मिश्रण आपल्याला उकळत ठेवायचं आहे, आटवायचं आहे. आणि याचं छान असा काढा तयार झाल्यानंतर अर्धा ग्लास ज्यावेळी याचा काढा तयार होईल तो अर्धा ग्लास आपल्याला प्यायचा आहे. तो पिल्यानंतर लगेचच तुम्हाला याचा इफेक्ट दिसणार आहे. पहिल्या दोन दिवसातच तुम्हाला पाळी येणार आहे, रक्तस्राव होणार आहे आणि तुमची थांबलेली लेट झालेली पाळी वेळेवर येण्यास या ड्रिंकमुळे, या औषधामुळे, या आयुर्वेदिक ड्रिंकमुळे मदत होणार आहे. त्यामुळे हे एकदा नक्की ट्राय करून पहा. तीन दिवस घेतल्यानंतर देखील तुम्हाला इफेक्ट वाटला नाही तर तुम्हाला तुमच्या गायनेकॉलॉजिस्टला, डॉक्टरला नक्की भेटायचं आहे. त्यामुळे फक्त तीन दिवस तुम्ही हे ड्रिंक घेऊन याचा प्रयोग करून पाहायचा आहे. करून पाहिल्यानंतर रिझल्ट्स काय मिळतात हे मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. तुम्हाला नक्कीच याचे पॉझिटिव्ह रिझल्ट्स मिळणार आहेत. हे मी स्वतः ट्राय करून पाहिलेलं आहे, माझ्या मैत्रिणींनी देखील हे ट्राय करून पाहिलेलं आहे. ट्राईड आणि टेस्टेड असा हा उपाय आहे. सर्व घटक आयुर्वेदिक आहेत, कुठलाही साईड इफेक्ट होण्याचा धोका याच्यामध्ये नाहीये. त्यामुळे तुम्ही देखील हा उपाय नक्की ट्राय करून पहा आणि रिझल्ट्स मला नक्की कळवा. असेच आरोग्यविषयक माहिती देणारे व्हिडिओज मी माझ्या चॅनलवर दररोज घेऊन येत असते. असेच आरोग्यविषयक माहिती देणारे व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडला असल्यास तुमच्या मैत्रिणींसोबत हा व्हिडिओ शेअर नक्की करा. धन्यवाद.